डोळ्यामध्ये बघा स्पॉट असा दिसतोय, लाल स्पॉट असा. आता कमी झाला आहे, बराचसा कमी झाला आहे. सकाळी ना भरपूर दिसत होतं, अगदी घाबरण्यासारखं इतकं लाल झालेलं होतं ते डोळ्याजवळ. आणि डोळ्याचं म्हणा पोटाचं आपल्याला लक्षात येत नाही की काय होतं वगैरे, आपण काही अंदाजच करत बसतो फक्त घरात.
तर हे डोळ्यामध्ये असं जरा असं जखम झाली असं वाटलं म्हणून गेलेले सकाळी दवाखान्यात गेलेले, तर ड्रॉप्स वगैरे दिलेले आहेत. तर आपल्याला वाटतं पण आणि डोळ्याचं ना काही कधी दाखवलेलं बरं, आपल्याला माहीत नसतं आणि नाजूक आहे तसं. तर ड्रॉप्स आणि गोळ्या दिलेल्या आहेत. ते नख लागलेलं आहे, झोपेत नख लागलेलं, कारण सकाळी उठल्यावर ते होतं, उठले तर ते लाल लाल डोळा दिसायला लागला. तर असं नख आपलं झोपेत म्हणे कधीतरी नख लागतं आणि रक्त साकळतं ते, जो लाल भाग दिसतो तो.
आता ही वेळ आहे ना ती संध्याकाळची वेळ आहे. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर दूध तापत ठेवायचं होतं, चहा वगैरे करून घेतलेला, पण दूध तापवायचं होतं म्हणून आता ते ठेवलं, थोडंसं शिल्लक आहे ते तापवून घेतलं. तर आज आपल्याकडे ना Zee मराठीवर देव माणूस आहे ना सिरियल, तर त्यामधले कलाकार येणार आहेत. तर मी आता इथे त्यासाठी आता नाश्ता करते. तर आज जेवणाला वगैरे सुट्टी, तर हा एकच नाश्ता करणार आहे. हा नाश्ता त्यांना आवडतो आणि कोल्हापूरची फेमस डिश आहे, अगदी कोल्हापुरात अगदी प्रसिद्ध आहे, तर ते करणार आहे. आणि त्यासाठी मी कांदा वगैरे भरपूर चिरून घेतलेला आहे आणि मसाला पण केलेला आहे त्याबरोबर. मसाला काय शेअर केलेला नाही, काय काय वाटलेला आहे, आणि एक वेळा शेअर केलेला आहे इथून मागं पण मी केलेली आहे डिश. तर तेलामध्ये ना कांदा भाजून घेते. आणि एक सांगते की सकाळी जेव्हा उठले आणि तेव्हा डोळ्याच्या तिथे लाल दिसायला ना, मला आधी काय वाटलं, कारण माझ्या चष्म्याचं बरेच दिवस ना करून घ्यायचं म्हणजे नंबर वाढलेला असणार, तर मला वाटलं त्यामुळेच काहीतरी झालं की काय, म्हणजे आपण एक अंदाज करत बसतो. मग अशी मी म्हटलं ना, आपण घरात एक अंदाज करत बसतो किंवा आपल्याला वाटतं की मोबाईल जास्त बघितल्यामुळे किंवा मोबाईलवर काम आपण करतो काही ना काही, त्यामुळं होतं की असं वाटतं आणि थोडंसं घाबरल्यासारखं होतं. तर दवाखान्यात गेल्यावर कळलं की बाबा असं काही नाही आहे. आपल्या दरवाजावर बोट वगैरे अडकल्यावर बघा एखाद्या वेळेला रक्त कसं साकळतं, तसं ते झालेलं आहे म्हटले, ते येणार हळूहळू कमी. तिकडे एका बाजूला मी पाणी गरम पण करून घेतलेलं आहे यासाठी. आणि कांद्यामध्ये कोल्हापुरी कांदा, लसूण चटणी, मसाला वगैरे सगळं भाजून घेतलं आहे तेल सुटेपर्यंत. आता हळद वगैरे पण टाकून घेतलेली आहे आणि सगळे मसाले व्यवस्थित अगदी तेल सुटेपर्यंत भाजून मगच पाणी ओतून घेणार आहे. तर तोपर्यंत हे काय करते, आणि ही मोडं जी आहेत ना तरी भाजून वगैरे हे पाखडतात सुपामध्ये, म्हणजे ज्यांना पाखडता वगैरे येत नाही तर साल काढण्याची अगदी सोपी ट्रिक आहे. हे मोडं वगैरे बघितल्यावर हे मसाला वगैरे लक्षात आलं असेल तर मिसळ करायची आहे, कोल्हापुरी मिसळ, झणझणीत अशी कोल्हापुरी मिसळ करणार आहे. पाणी जर असं गरम केलं ना त्यातलंच थोडंसं टाकलेलं मी, आणि 2 ते 3 वेळा ना गार पाणी टाकून एकदम लगेच निघतात साल वगैरे असतात ती.
असे 4-5 वेळा फक्त पाण्याने, गरम पाण्याने एकदा धुतलं आणि 1-2 वेळा गार पाण्याने धुतलं, असे अगदी सगळे ही सालं जी आहेत टरफलं हे निघतात, म्हणजे पाकडावं लागत नाही. तुपानं ज्यांना पाकडता येत नाही ना त्यांना ही आयडिया करली. मी असंच करते. काय ब्रेड? हो, केदारला.
भाजून पाकडण्यापेक्षा ज्यांना पाखडता येत नाही तरी एकदम सोपं आहे. मिसळचा मस्तपैकी असा आज बेत केलेला आहे. आणि अशा प्रकारे साल चटकन अशी निघून येते. पाण्यामध्ये ठेवलं ना, गरम पाण्यात 1-2 मिनिट ठेवलं की लगेच वरची ती साल निघून यायला लगेच हे होतं. आणि मग थोडी जी राहिलेली ती गार पाण्याने आपण सोडून जराशी काढली की निघून जातात. आता मसाल्याच्या भांड्यात जे काय मसाला राहिलेला असतो ना त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि तो पण मसाला, गरम पाणी वगैरे सगळं त्यात घालून घेते, मीठ वगैरे. आणि आज गुरुवार पण आहे, त्यामुळे कसं दुसरं काही कोल्हापुरी म्हटलं तर नॉनव्हेज वगैरे काही करता पण येत नाही. गुरुवारचं नाही आम्ही खात पण नाही आणि करतही नाही. आणि ते आत्ता दाखवलं ना चाळणीमध्ये, ती अशी बघा साल त्यावरची सगळी निघून आलेली. आणि अचानक सांगितलं त्यांनी येणार आहे. मग त्यामुळे काय झालं, दुसरं काय करायचं म्हटलं की नाही, मिसळ कसं चटकन होऊन जाते. बाकीचं कुठलं हे करायचं म्हटलं तर मग जेवण आपलं नेहमीच असतं ते जेवण. आणि गुरुवार असल्यामुळे काही दुसरंही काही करता येत नाही. मिसळ कसं ब्रेड, फरसाण एवढं बाहेरून आणलं की बाकी आपलं घरातलंच साहित्य असतं. आणि मटकीची मोडं जर आपण भिजत घातली नसेल तर, कारण मी भिजत घातली नव्हती कारण काही ठरलेलंच नव्हतं, त्यामुळे ती मी पण विकतच आणलेली आहेत. कारण म्हणजे ते काल येणार होते तर काल रद्द झालं आणि आज यायला लागलेत. आणि मिसळ एकदा फोडणी टाकून झाली ना की मग बाकीची जी कामं आहेत म्हणजे भांडी याची काही थोडीफार पडलेली आहेत किंवा चहाची वगैरे ती ठेवलेली आहेत, कारण ही तयारी करून घेत होते. कांदा कापून किंवा मसाला करून घ्यायचा होता, ते आधी करून घेऊया म्हटलं. लाईट वगैरे आणि कधीही जाऊ शकते, ते काय आपल्या हातात नाही, त्यामुळे हे आधी सगळं करून घेतलं. आणि मग म्हटलं ते उकळेपर्यंत कसं बाकीचं सगळं स्वच्छता करता येईल. स्वच्छता म्हणजे काय, भांडीत जी काय ह्याची भांडी म्हणा ती सगळी स्वच्छ करून घेईल. आता मिसळमध्ये जितकं पाणी पाहिजे होतं तेवढं टाकून घेतलं. आणि हा असा ब्रेड आणलेला आहे, कांदा कट करून ठेवलेला आहे, कोथिंबीर काढून ठेवलेली आहे, लिंबू काढायचं आहे अजून त्यामध्ये, आणि फरसाण आणलेलं आहे. प्रत्येक ठिकाणची मिसळ ही प्रत्येक ठिकाणी प्रसिद्धच असते. आणि हे असं फरसाण आणि हे शेवचिवडा पण आणलेला आहे, कारण शेवचिवडा काही जणांना लागतो, काही जणांना फरसाण लागतं, त्यामुळे ते दोन्ही आणलेलं आहे. आणि आता लिंबू काढून घेते, लिंबू राहिला गडबडीत ते सगळं काढायचं. लिंबू वगैरे पण कट करून ठेवेन, कोथिंबीर वगैरे पण कट करायचे, धुवून ठेवते, कट करून ठेवते आणि मग ते सगळं आवरून घेते. तर आम्हाला 8पर्यंत आवरायला पाहिजे. आता ही भांडी सगळी करून घेते, स्वच्छ करून घेते. आणि आता कामात काम कसं म्हणजे घाई असली ना की नेमकं काहीतरी लागतं. सिलेंडर संपलं, आता मग इकडचं गिझरचं जे सिलेंडर आहे ते जोडून त्याला घेते. आणि गडबडीतच अशा गडबडीच्या वेळेलाच असं असतं. एकतर सकाळी सकाळी जेव्हा आपली गडबड असते ना, मुलं जेव्हा परीक्षेला जायची वगैरे असतात, असं कोणी येणार असेल तर ते तेव्हा गडबड, कारण लवकर करायचं असेल तर तेव्हा नेमकी अगदी हे सिलेंडर संपणार. आणि आता हे गुरुवारचं आहे ना, आता व्हिडिओ आज येतो आहे तर आज अजूनही सिलेंडर आलेला नाही आहे. आता 4 दिवस होत आले तर सिलेंडर अजूनही आलेला नाही. आता येईल बघूया. एका दिवस नंबर लावल्याबरोबर ना लगेच दुसऱ्या दिवशी येतो. म्हणजे जेव्हा आपण असं म्हणतो की नाही गेल्या वेळेला पण आलं नव्हतं, आता ह्या वेळेला येणारच नाही. काही वेळेला काय होतं, बुक आपण केलं ना सिलेंडर की एखाद दुसऱ्या दिवसाने येतं, आणि काही वेळेला आपण म्हणतो आता येणार नाही, त्यावेळेला नेमकं दुसऱ्या दिवशी येतं. तर असो. आणि सिलेंडरचे ते कांद्याचं वगैरे पण रॅक असतं ना, ते सगळं तिथे ठेवून घेतलं, कारण बरीचशी इकडचं सिलेंडर तिकडे, तिकडचं सिलेंडर इकडे, ते सगळं लावून जोडून घेतलं आणि मिसळ उकळत ठेवली, कारण आता ते येतीलच थोड्या वेळात.
पक्या मामा आला घरी. नरकी हाडळ उत्सव नक्की बघा. आत्ता पोचलो जस्ट. 4 दिवस काय हालत झाली, 10-11 सेल्सिअस काय म्हटलं काय असते ते सेल्सिअस तापमानात आम्ही शूटिंग केलं.
10 सेल्सिअस.
10 सेल्सिअस या तापमानात आम्ही शूटिंग केलं. खूप असं सकाळी सकाळी 6पर्यंत करत होतो शूटिंग सलग 4 दिवस. आताही चालू आहे. मी आता इकडे आलो तर नक्की बघा नरकी हाडळ उत्सव. देव माणूस द्या भजी.
गरमागरम भजी आणले वाटते.
देवाला
बरेच दिवस. हां दाखव.
गुरुवार आहे.
मस्त मी आता फर्स्ट क्लास चहा पाहिजे.
पहिले जेवायच्या वेळेला वाजले
4 वाजता बसलो मी, 4 वाजता
वाजले दाखवते किती.
अरे हो खरंच मी 4 वाजता बसलो ना.
9 वाजलेले आहेत. 9 वाजता घरी आले आणि आता म्हणजे रात्री चहा मागतायत.
अरे मी 4 वाजता बसलो.
कळलं मी चहा चहा का करत असते.
थंडी दिवस आहे.
तर चहा ठेवला मी, ते हातपाय वगैरे धुईपर्यंत फ्रेश होईपर्यंत म्हटलं चहा ठेवूया. मी चहा ठेवला आणि जी भजी आणलेली आहेत ना ती हर्षदा दाखवून घेते.
केस वगैरे बांधले तर परीक्षा आता तिची चालू आहे, त्यामुळे बसलेली अभ्यासाला. तर त्यांनी भजी आणली ना, म्हणून मग नैवेद्याला आज काय केलं नव्हतं, मग तिने आता म्हटली भजी दाखवूया. आरती करून घेते ती आता.
आज गुरुवार असल्यामुळे ना ती आरती करून घेते. आणि अशी मिसळ तयार झालेली आहे आणि लक्षात आलंच असेल की कोण कलाकार, तर मिस्टरच आहेत. ती पण मी शेअर केलेलं जेव्हा काम सुरुवात झालेली ना, शूटिंगला सुरुवात झाली तेव्हा पण मी शेअर केलेलं. झणझणीत असा मिसळचा आस्वाद घेतो. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला जरी सबस्क्राईब केलं असल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.